नमस्कार. Debons ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड तर्फे ही केळीची लागवड आपण ढाकणी या गावात करत आहोत. हॉटेल वाघजाई, वाघजाई हॉटेलचे मालक सन्माननीय आदरणीय दत्ताभाऊ सेठ यांची ही 3 एकर लागवड आपण करत आहोत. Debons ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडच्या अंडरखाली सगळी कन्सल्टन्सी वगैरे सगळं debons ॲग्रोचं आहे आणि खतं वगैरे सगळी debons ॲग्रोचे आहेत. प्लांटोमिल, ग्रोसिल, ॲग्रोबुस्ट, संजीवनी 3 in 1 sticker growth प्रमोटरचं काम करतं, केळीसाठी अतिशय उपयुक्त, पाणी पसरवण्याचं काम करतं. आणि आमचं ग्रोमॅक्स 98 टक्क्यातील ह्युमिक नॅनोटेक्नॉलॉजी बनवलेलं असं ह्युमिक आहे, ते पण आपण दिलेलं आहे. तर आदरणीय शेतकऱ्यांच्या तोंडून आपण ऐकू.
नमस्कार. चालूच आहे ना? नमस्कार. Debons ॲग्रोचे मॅनेजर मी राजेश पवार. ही केळी लागवड चालू आहे, तर यासाठी आम्ही रोपे, त्यानंतर बेडची अंतर्गत मशागत यापासून सगळं कन्सल्टिंग देत आहोत.
मामा प्यायला की मला आलो बघतो समाचार.
तसेच
ठीक आहे, तुम्ही जाता असू द्या, थांबा, मी आलो.
अतिशय मेहनतीनं असा मी हे सकाळपासून हा दुसरा व्हिडिओ करत आहोत. ही माझी पाचवी वेळ आहे इथं येण्याची. दत्तासेठ खाडे, वाघजाई हॉटेलचे मालक, मुक्काम पोस्ट ढाकणी, तालुका माण, जिल्हा सातारा यांचा हा केळीचा 3 एकरचा प्लॉट आहे.
ठीक आहे, असू द्या. आता मला फोन काय सांगू नका, तिथं आल्यावर सांगा, मला वेळ नाही ऐकायला माणसं.
तर डायरेक्ट आपण मालकाशी बोलू. या बाबा. नमस्कार.
नमस्कार.
वरती या. किती रोपं लावताय?
3 एकराची 3600 रुपये.
3600. ओके. तर याला मार्गदर्शन कोणाचं आहे?
Debons ॲग्रो त्यांच्या मार्ग तुमच्या अंडरच.
ओके. काय काय देतोय आम्ही तुम्हाला?
काय आता तुम्ही ड्रिंचिंगचं दिलं तर मटेरियल आम्ही केलेलं आहे ते.
जवळ गिर जोरात बोला.
घेतलं.
अच्छा, तर तुम्हाला आम्ही केळीची रोपं लागवडीपासून, आमचं लेबरपासून पूर्ण कन्सल्टिंग, पूर्ण औषधं, पूर्ण खतं, वेळोवेळी तुमच्या 10 दिवसाला व्हिजिट हे करून हे एक्सपोर्ट करायचा पण तुमच्यावर आम्ही करार केला आहे.
हं.
केला का नाही केला?
बरोबर.
20 ते 30 रुपये ह्या दराने तुमची केळी घेतली जाईल बाजार रेटनुसार, जाग्यावरून हार्वेस्टिंग होईल. तुम्हाला विश्वास आहे का माझ्यावर?
हो, आहे ना.
नक्की. तर काय वाटतं केळी लावून समाधान वाटतंय का?
आता तर लावलेलं आहे, ह्याचा रिझल्ट येत त्यावेळेस खरा समाधान वाटेल.
बरं, असं रिझल्ट तर येईलच, ते आम्ही कष्ट घेऊ, आम्ही कष्ट घेऊ का नाही घेऊ तुम्ही सांगा.
आल्यानंतरच समाधान वाटेल मला. आम्ही प्रयोग करत असतो, मी पहिल्यापासून शेतीचे प्रयोग करतो, त्यापैकी एक प्रयोग आहे.
नक्की.
बरोबर.
हे होते आमचे दत्ताभाऊ, आदरणीय दत्ताभाऊ. खूप मोठे बिझनेस असताना पण 30 एकर शेती आहे.
खूप म्हणजे खूप प्रयोग करणारा असा हा माणूस एक इंच बी झाड इकडे तिकडे होऊन देणार नाही. दाखवा हो. सगळी झाडं एका लेवलमध्ये आहेत. अतिशय अशी सुंदर ही बाग आहे. लावली तरी आज समाधान एवढं आहे, अजून जशी मोठी होईल तसं खूप समाधान राहणार आहे. आणि ते आम्ही शेतकऱ्याच्या चेहऱ्याचं जे हे आजचं हास्य आहे हे कायमस्वरूपी असंच ठेवू. आणि आम्ही जवळजवळ 10 दिवसाला हा व्हिडिओ बनवणार आहे. आणि अतिशय कष्टाने हा डेमो प्लॉट आम्ही माण तालुक्यासाठी एक आदर्श असा, बेस्ट असा, सर्वांना समाधान देणारा बनवणार आहे. आणि दत्ता शेठचं पाहिल्यानंतर माण तालुक्यात केळी हब बनवणार ही त्यांना मी आज ग्वाही देतो. तर हे होते दत्ता सेठ. आता आपण लेबरकडे जाऊया आणि त्यांचं थोडं मनोगत घेऊया. बाबराव या. तर
कुठं टाकण्यापेक्षा अगोदर मला टाकायचं.
सर्वांना सांगतो की ही केळी लागवड सर्वांनी करावी. सर्वसाधारण 6 लाख ते 9 लाख रुपये एकरी देणारं हे पीक, कॅमेऱ्यात हलवू नको. असं हे Debons ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून हे काम चालू आहे. तर सर्व लोकांनी केळी हे पीक 12 महिने लावलं जातं. आमचं पूर्ण कन्सल्टिंग राहील. तर सर्वांनी ऑल महाराष्ट्राच्या लोकांनी केळी हे पीक घ्यावं. ताई या.
झाला नाही अजून.
नमस्कार ताई, नाव सांगा.
निशा संतोष पाटोळे.
शा आहेत अकलूजच्या निशा संतोष पाटोळे. Debons ॲग्रोच्या माध्यमातून जी काय केळी लागवड असते, सर्वसाधारण महिन्याला किती एकर लावता आमच्या माध्यमातून?
महिन्याला 50 एकरी.
50 एकर. त्यांचं शिक्षण थोडंसं कमी आहे. तर आम्ही सांगतो त्याप्रमाणे तुम्ही लावता का नाही?
हो, लावतो.
ऑल महाराष्ट्रामध्ये लेबर जाते, शेतकऱ्याची गाडी पाठवली जाते आणि लागण टोटल यांचा खर्च जवळजवळ कितीचा स्टाफ आहे तुमचा? किती लोक आहेत?
15.
15 लोकांचा टॉप आहे. सर्वसाधारण 2.5 रुपयाला एक रोप, बरोबर?
बरोबर.
ह्याप्रमाणे आम्ही यांना पैसे देतो, पण एका दोरीमध्ये लागण केली जाते. ठीक आहे. तर Debons ॲग्रोच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांनी केळी लागवड करावी असं मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. बस, लय मोठा करून काय करायचं?